जय काडसिद्ध. आता आपण उद्या गणेश चतुर्दशी साजरी करणार आहोत. म्हणजे प्रत्येक घरामध्ये गणपतीची मूर्ती आणली जाते आणि तिची पूजा अर्चा केली जाते. आणि मला वाटतं ना, लक्षात असेल आपल्या, मी काही वर्षापूर्वी अहम आत्मा गणपति हे पुस्तक लिहिलं होतं. अहम आत्मा गणपति, कळलं की नाही? आणि ह्या पुस्तकामध्ये मी काय केलंय, गणपतीचं वास्तविक स्वरूप काय, गणपती म्हणजे नक्की कोण आहे, ती सगळी वर्णन ह्या पुस्तकामध्ये आलेली आहेत. कळलं की नाही? आता वास्तविक गणपती म्हटल्यानंतर कसं होतं, पार्व आपण स्वाभाविकपणे असं समजतो की पार्वती आणि परमेश्वर म्हणजे शंकर पार्वती यांचा मुलगा म्हणजे गणपती. कळलं की नाही? आणि ह्या गणपतीची अनेक वैशिष्ट्ये आहेत, ते आपण सगळी समजून घेतलेली आहेत. पण हा वास्तविक खरा गणपती कोण आहे हे आज आपण पाहणार आहोत. मी म्हणून या पुस्तकाचं नाव ठेवलंय मी अहम आत्मा गणपति, मी आत्माच गणपती आहे. कळलं की नाही? आता हा गणेशोत्सव आपल्या परंपरेने अनेक वर्षापासून सुरू होता. पण नंतर काय झालं, पारतंत्र्याच्या काळामध्ये म्हणजे लोकांना प्रबोधन करण्यासाठी सोपं व्हावं, सोयीचं व्हावं म्हणून लोकमान्य टिळकांनी ह्या गणपती उत्सवाला सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप दिलं. आणि आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक गणपती आणले जातात, त्यांची पूजा अर्चा चालते. अनेक ठिकाणचे राजे राजेवाडे तयार झालेले आहेत. हा इकडचा राजा, तो तिकडचा राजा, आणि हे सगळे राजे म्हणे हटकून नवसाला पावतात. आणि तिथे अनेक सेलिब्रिटीज जे आहेत ना, त्यांच्या यात्रा लागतात, त्यांच्या यात्रा. कळलं ना? आणि त्यामुळे लोकांची तुफान गर्दी होते. कळलं की नाही? पण मला थोडक्यात हा गणपती जो आहे ना, हा आपण समजून घेऊया. हा आता खरं गणपती कशाला म्हटलेलं आहे? ओंकार रूपी निघाला द्वान ध्वनी, त्यास नाव ठेविले सज्जनी मूळ प्रकृती मूळ माया. हा मूलभूत जो ओंकारामधून जो ध्वनी निघाला नाही ना, मग हीच मूळ माया आणि मूळ प्रकृती म्हटली जातं. आता ह्यामध्ये कसं होतं, हे अकार मकार उकार हे सगळे जे आहेत ना, हे ब्रह्मा विष्णू महेश असे मानले जातात. आणि अर्धमात्रा ही आदिशक्तीचं प्रतीक मानलं जातं. पण हा गणपती जो आहे ना, कळलं ना, तर ह्याला काय झालेलं आहे, ह्याचं ह्याच्या संदर्भामध्ये म्हणजे गणपती अथर्व शीर्षामध्ये काय म्हटलंय ते आपण पटकन समजून घेऊया. तर तिथे काय म्हटलं जातं, त्वं प्रत्यक्षम ब्रह्मासी त्वं ज्ञानमय विज्ञानमय असी सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरो अपलो अनिलो नभा. म्हणजे ही संपूर्ण वर्ण जे आहेत ना, त्वं काय म्हटलं, त्वं तू गुणत्रयातीताः, त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः मूलाधार स्थितोसी नित्य. म्हणजे ही सगळी जी वर्णन आहेत ती आत्मस्वरूपाची वर्णन आहेत. कळलं ना? आता म्हणून म्हटलं काय, आत्मबुद्धीला प्रकाशित करणारा देव, देवम आत्मबुद्धी प्रकाशम. हा गणपती कसा आहे म्हणजे गणपती हे वास्तविक हे आत्म्याचंच रूप आहे. आता ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीलाच ज्ञानेश्वर माऊली काय म्हणते, म्हणजे म्हणजे ज्ञानेश्वरीची त्यांनी सुरुवातच केली ना, तर त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊली म्हणते की तू स्वतः जो गणपती आहे तू गणपतीच आहेस. कळलं ना? म्हणजे त्याने आत्मस्वरूपालाच गणपती म्हटलेलं आहे. कळलं ना? आणि ही सगळी लक्षणं आहेत ना, ही आत्म्याचीच लक्षणं आहेत. आता गणपतीचा विवेक बघा, विवेक गणपतीला विशेष महत्व. आता काय होतं, जेव्हा प्रथम पूजनीय देव कोण हे ठरवायचं असं ठरलं, कळलं की नाही, ब्रह्मा विष्णू महेश. आता अनंत देवता आहेत, पण ह्या देवतांमध्ये एक काहीतरी एकीकरण असं व्हायला पाहिजे. आता प्रथम पूजनीय कुठल्या देवतेला नास्ते द्यायचं, म्हणून त्यांनी एक ठरवलं ब्रह्मा विष्णू महेशांनी की आपण असं करूया, एक स्पर्धा आयोजित केली. पृथ्वीला प्रथम प्रदक्षिणा करून जो येईल त्याला प्रथम पूजनीय गणपती म्हणजे देव असं नाव द्यायचं. झाले, सगळे देव आपापल्या वाहनावर बसून गेले. आणि गणपतीने काय केलं, गणपतीचं वाहन माहिती आहे आपल्याला, उंदीर. त्याने काय केलं, आई बाबांना बसवलं आसनावर, कळलं, आई बाबांची पूजा केली, कळलं ना. आणि उंदरावर बसून त्याने आई बाबांना तीन प्रदक्षिणा केल्यानंतर शांतपणे बसून राहिला. कार्तिकेय पहिला आला पृथ्वी प्रदक्षिणा करून. आता पृथ्वी प्रदक्षिणा करून आला कार्तिकेय आणि ठरलं आता काय, प्रथम कोणी ठरवायचं प्रथम पूजनीय देव कोण म्हणून. मग त्यावेळेला तिन्ही देवाने निर्णय घेतला आणि शंकराने सांगितलं की प्रथम पूजनीय देवता म्हणून आता गणेशाची आम्ही नियुक्ती करतो. काय गणपतीमध्ये विवेक आहे, लक्षात घ्या, कळलं की नाही. कार्तिकेय आला होता प्रदक्षिणा करून, पण कार्तिकेयाला ते स्थान दिलं गेलं नाही. अर्थात नंतर मग गणपती कार्तिकेयाला समजतो, दादा तू माझा मोठा भाऊ आहेस, मग तुझा मो छोटा भाऊ जर प्रथम पूजनीय ठरला तर आणि तू त्याचा मोठा भाऊ म्हणजे तुझी योग्यता आणखी जास्त झाली की नाही, म्हणजे गणपती असं त्याला समजावतो. आता गणपतीचा विवेक कसा बघा, ह्याचं उत्तर काय दिलं शिवशंकराने, आपला सगळ्यांचा संसार म्हणजे काय, माता पिता हाच आपला संसार असतो, कळलं ना. व पृथ्वी म्हणजे काय, पृथ्वी म्हणजे माता पिता आपला संसार आहे, तीच आपली तीच पृथ्वी. मग माता पित्यानं जर प्रदक्षिणा घातली तर पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणून गणपतीला प्रथम पूजनीय देवता म्हणून ठरवलं गेलं, कळलं की नाही. आता या गणपतीची आपण पूजा करतो बघा. आता गणपतीचे अनेक गुण आहेत बघा. आता हे सगळे गुण आपण आत्मसात करणं हा या गणपती म्हणजे गणेशोत्सवाचा हेतू आहे, लक्षात घ्या. म्हणजे गणपती कोण हे आपल्याला कळलं पाहिजे आणि शेवटी आपला हाच निश्चय व्हायला, मीच गणपती आहे म्हणून.
कारण आपल्या सगळ्यांमध्ये चैतन्यरूप आत्मा वसलेला आहे की नाही? म्हणजे गणपती हा दुसरा तिसरा कुणी नाही आहे. आणि गणपती आता पंचज्ञानेंद्रिय आहेत, पंचकर्मेंद्रिय आहेत, मनबुद्धी आहे, कळलं की नाही? आणि ही सूक्ष्म देहाची म्हणजे सतरा जणांची जी कमिटी आहे त्या सतरा जणांच्या कमिटीचा जो नायक आहे, पती आहे, तो आत्मा आहे. आपल्या हृदयात अंत अंतःकरणात बसलेला आहे. कळलं की नाही? आणि म्हणून हा जो गणपती आहे हा गणपती बाहेर कुठे नाही, आपल्या सगळ्यांच्या आतच बसलेला आहे. फक्त त्याची ओळख आपल्याला करून घ्यायची आहे. बघा आता महाराजांनी सुद्धा जो बोध केला, देव देव देव, अरे देव कुठे शोधता तुम्ही? कळलं की नाही? तुम्ही स्वतः देव आहात हा तुमचा निश्चय व्हायला पाहिजे. पण हा निश्चय होण्यासाठी Kadsiddheshwar महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष सद्गुरू म्हणून मिळायला पाहिजे ना, तेव्हाच ते अशा पद्धतीचा बोध करू शकतात. कळलं की नाही? नाहीतर काय होतं बघा, म्हणजे मला कोणाबद्दल काहीच म्हणायचं नाही. आज अनेक जण आपल्या आपल्या पद्धतीने प्रबोधन करतायत, कळलं ना? अनेक महाराज झालेत, अनेक मठाधिपती झालेत, अनेक शंकराचार्य झालेत, अनेक महामंडलेश्वर झालेले आहेत. आता हे सगळे जण आहेत ना, त्यांच्या त्यांच्या परीने प्रबोधन करतायत आणि अनेकांना भरपूर शिष्य मिळालेले आहेत सगळ्यांना. पण हे प्रबोधन करताना माझा एकच महत्त्वाचा भाग असा आहे, जे वेदांना अनुसरून प्रबोधन करतायत का? कळलं की नाही? कारण वेद ही प्राथमिकता आहे. जर वेदांना अनुसरून कोणी प्रबोधन करत असेल तर ते आम्हाला मान्य आहे. आणि वेदांना बाजूला ठेवून स्वतःचं म्हणून जर कोणी काही गोष्टी सांगत असेल तर ते आम्हाला मात्र मान्य नाही. कळलं ना? म्हणजे प्रबोधन करण्याची जी क्षमता आहे, प्रबोधन करणाऱ्यांनी असं प्रबोधन करायला स्वतःलाच देव, हा स्व आता जर जर ते स्वतःला देव मानत असतील तर त्यांच्या शिष्यांना पण त्यांनी देवच मानायला पाहिजे ना. का? कारण सगळे देवाचीच रूप आहेत, सगळी देवाचीच मुलं आहेत, हा त्यांचा भाव असायला पाहिजे. आणि प्रबोधन करताना सुद्धा त्याच निश्चयाने त्यांनी प्रबोधन करायला पाहिजे. तर थोडक्यात आपण हे गणपतीचं स्वरूप समजून घेतलं, कळलं ना? अर्थात ह्याच्यावर मोठी मोठी प्रवचन झालेत, पन्नास एक एक तासाची प्रवचनं झालेली आहेत आणि ती प्रवचनं मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना पाठवणार आहे. कळलं की नाही? तर थोडक्यात आपण काय पाहिलं, हा गणपती जो आहे, गणपती आपण सगळे गणपती आहोत आणि पार्वती, शंकर पार्वती हेच आपले आई बाबा आहेत, हाच निश्चय ठेवा. आता शंकर पार्वती म्हणजे पुन्हा मी सांगितलं बघा, पार्वती म्हणजे माळा माया, मूळ माया ही पार्वती समजा, आणि शंकर म्हणजे चिन्मय परमेश्वर परमात्मा मूलभूत जी जाणीव आहे तो शिवशंकर समजा, देवपुरामधला ईश समजा. आणि त्यांनी निर त्यांनी ही संपूर्ण माईक जगत जे निर्माण केलेलं आहे हे माईक जगत त्याने हे प्र म्हणूनच प्रकृती पुरुष झालं नाही हे. वास्तविक हे आपलंच रूप आहे, समजून घेऊया आणि हा गणपतीचा आनंद अनुभवूया. तर तुम्हाला सगळ्यांना या गणेशोत्सवा निमित्ताने खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. एन्जॉय करा, आनंद अनुभवा आणि हाच निश्चय करा अंती मीच गणपती आहे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.